ಶ್ರೀ ಶಿವಲೀಲಾ ಅಮೃತ್ ಅಧ್ಯಾಯ ಅಗ್ರವಾ श्री गणेशाय नम नित्य शिवभक्ती शिवपूजा शिवलीला अमृत श्रवण करण्यात ज्यांना आनंद वाटतो ते नर धन्य आहेत सुत म्हणतात रुद्राक्षी भस्म धारण करणाऱ्याचे पुण्य अपार असते एक हजारे रुद्राक्ष धारण करणारा शिवस्वरूप मानून इंद्र त्याला वंदन करतो त्याच्या दर्शनाने अनेक जीवांचा उद्धार होतो दोन दंडात सोळा सोळा शिखेमध्ये एक अशी रुद्राक्षे बांधून त्यावरून केलेले स्नान त्रिवेणी स्नाना इतके फलदायी होते मनगटात बारा बारा गळ्यात एकशे आठ रुद्राक्षाची माळ धारण केल्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते एकमुखी रुद्राक्ष विशेष फलदायी त्याचप्रमाणे पाच सहा आठ चौथ्या मुखाचे रुद्राक्षावर शिवमंत्राचा जप केल्याने ते पुण्यकारक होतात रुद्राक्ष शिवपूजन केल्याचा प्रभाव किती असतो यासंबंधीची कथा एका काश्मीर देशात भदरसेन नावाचा पुण्यात्मा न्यायी राजा होता त्याचा प्रधान ज्ञानी नीतिवान प्रजाहितदक्ष होता राजाची स्तुती होती, विद्वान करीत सुंदर पतिव्रता पत्नी व गुनी मुलगा कृपाळू सर्वज्ञ गुरु हुशार आज्ञाकारी गुरुभक्त शिष्य विद्वान वक्ता मननशील श्रोता आरोग्य संपन्न दानशूरदाता हे सर्व पूर्वजन्मातील पुण्याईने प्राप्त होतात पुत्रप्राप्तीसाठी राजा भद्रसिंग आणि मंत्री यांनी पुष्कळ अनुष्ठाने व्रते केले तेव्हा त्या दोघांना एक एक पुत्र झाला राजाचा मुलगा सुधर्म प्रधानाचा मुलगा तारक दोघेही जन्मापासून शिवभक्त होते सतत शिवाचे ध्यान करीत माता पिता एकुलता एक पुत्र म्हणून मौल्यवान दागिने वस्त्रे घालून त्यांना सजवेत कौतुकाने निहाळीत परंतु दोन्ही बालकाला साधेपणाने राहणे पसंत होते ते अंगावरील दागिने मौल्यवान वस्त्रे ब्राह्मणांना देऊन टाकत आणि अंगाला भस्मलेपन करून रुद्राक्षाच्या माळा घालीत शिवपूजा शिवाचे ध्यान शिवकीर्तन भजन शिवनामाचा जप यामध्ये रमून जात हेच काम त्यांना प्रिय वाटेल एकदा राजाच्या पुण्याईने पराशर ऋषी काही ऋषींना घेऊन राजाकडे आले वसिष्ठाचे नातू पराशर ऋषी त्यांचा पुत्र, पुत्र शुकमुनी अशी तेजस्वी परंपरा होती पराशर होते भदसेन राजाचे पराशर ऋषी कुलगुरु होते ऋषी मंडळी येताच दोन्ही हात जोडून राजा व प्रधान त्यांना सामोरे गेले सर्वांचे यथोचित स्वागत करून कुशल विचारून विधीपूर्वक पूजन केले वस्त्रे आभूषणे दान केले स्वादिष्ट भोजन दिले त्यानंतर राजा प्रधानाने आपले दोन्ही मुले ऋषींच्या पायावर घातली आणि राजा व प्रधान म्हणाले गुरुदेव आम्हा दोघांची दोन मुले रात्रंदिवस शिवपूजा शिवध्यान शिवनामाचा जप या दंग असतात त्यांना मौल्यवान वस्त्रे आभूषणी आवडत नाही ते कोणाशीही बोलत नाही राज्य सुख वैभव त्यांना आवडत नाही त्यांचे आचरण पाहून आम्हाला त्यांची काळजी वाटते की पुढे हे तरुण झाल्यावर राज्य कारभाराची सूत्रे कशी संभाळतील मुलांना आशीर्वाद देत त्यांच्या तेजस्वी ते मुखांकडे पाहून पराशर ऋषींना आनंद वाटला ते म्हणाले हे दोघे शिवभक्त का झाले या संबंधीची कथा मी तुम्हाला सांगतो काश्मीर देशातील नंदीग्राम नावाच्या शहरात महानंदा नावाची वैश्य होती ती अत्यंत धनवान सर्व प्रकारची होती तिच्या जवळ होती तिच्या श्रीमंत व्यापारी अधिकारी तिच्याकडे येत परंतु ती आपल्या व्यवसायातही पतिव्रता होती ज्या दिवशी एका पुरुषाबरोबर संबंध ठेवला जात असे त्या दिवशी अन्य पुरुषाला ती भेटत नसे मग तो कितीही धनवान असो याशिवाय ती परम शिवभक्त होती सोमवार प्रदोष शिवरात्रीचे व्रत नियमितपणे करे एक लक्ष बेलपत्रे शिवपिंडीवर अर्पण करून पूजा करीत असे अन्नक्षेत्र ही तिने चालवली उदार आणि वृत्तीने ती दानी होती श्रावणात एक कोटी शिवलिंगे तयार करून त्याची पूजा ब्राह्मणांकडून करून घे त्यांना दान दक्षिणा तिने आपल्या घरी एक कुत्रा आणि एक माकड पाळले होते तिच्या नृत्यशाळेत त्यांना बांधून ठेवले होते कौतुकाने त्यांच्या अंगाला भस्म लावी त्यांच्या गळ्यात रुद्राक्षाच्या माळा घालीत असे आपल्या प्रसन्नतेसाठी तिने त्यांनाही शिवभजनाच्या तालावर नाच करायला शिकवले ती नाचू लागली की ते दोघेही नाचत तेथे शिव पूजा शिवकीर्तन गायन होत असे महानंदीच्या संगतीने त्यांना शिवभक्ती घडत असे नृत्यशाळेतच तिचे छोटेसे शिवमंदिर होते एकदा तिची भक्तीपरीक्षा करण्याकरता शिवाने व्यापाऱ्याचे रूप घेतले व ते महानंदेकडे आले शिवाचे पुरुषी लावण्य पाहून ती तन्मय झाली त्यांचे स्वागत करून तिने त्यांना मंचकावर बसवले त्यांच्या हातातले रत्न खडीत कंकण तिने पाहिले त्या क्षणी व्यापाऱ्याने ते कंकण काढून महानंदीच्या हाती दिले महानंदीला आनंद झाला ती म्हणाली आजपासून तीन दिवस मी तुमची दासी झाले असा करार झाला व्यापाऱ्याने मान्य केले त्यानंतर व्यापाऱ्याने आपल्या जवळ येईल दिव्य शिवलिंग काढून तिच्या जवळ म्हटले हे शिवलिंग मला प्राणापेक्षा प्रिय आहे हे भंगले जळून गेले किंवा हरवले तर मी अग्निप्रवेश करेन म्हणून तू हे शिवलिंग काळजीपूर्वक जपून ठेव माझे व्रत फार कठीण आहे ह अवश्य म्हणून महानंदेने ते तेजस्वी शिवलिंग नृत्यशाळेत नेऊन ठेवले थोड्या वेळाने ती दोघेही रत्नखचित मंचकावर झोपली तिला झोप लागलेली पाहून शंकराने लीला केली नृत्यशाळेला आग लावली आगीच्या ज्वाळा पाहून लोक आरडाओरडा करू लागले महानंदा शांत झोपलेली होती तिला व्यापाऱ्याने जागे केले ती धावतच नृत्यशाळेत गेले तेथे बांधलेल्या कुत्रा व माकड यांना मुक्त केले ते पळतच जंगलात निघून गेले आणि तेवढ्यात नृत्यशाळा भस्मात झाली आणि अग्निशांत झाला तेव्हा व्यापाऱ्याने विचारले महानंदे माझे दिव्य िंग या आगीत जळाले की काय तुला मी काळजीपूर्वक सांभाळून ठेवण्यास सांगितले होते हे एक तास महानंदा घाबरी झाली शिवलिंग भस्मात झाले या विचाराने पश्चाताप करून रडू लागली व्यापारी म्हणाला आपल्या कराराचा आज दुसरा दिवस आहे परंतु शिवलिंग भस्म झाले म्हणून ठरल्याप्रमाणे मी अग्निप्रवेश करतो असे म्हणून व्यापाऱ्यांनी चित्ता तयार केली आणि ओम नम शिवाय म्हणून चित्ते तोडी घेतली हे पाहून महानंदा दुःखी झाली तिने ब्राह्मणाला बोलावून आपली संपत्ती महाल सर्वांचे दान केले त्यानंतर तिने स्नान केले अंगाला भस्माला लावले रुद्राक्षी धारण केली शिवाचे ध्यान केले आणि त्याच अग्निकुंडीत हर हर शिव शिव म्हणून उडी टाकली त्या क्षणी उदय चलावरून सूर्य प्रकट व्हावा तसे भगवान शंकर प्रकट झाले त्यांनी वरचे वर चेंडू झिलेला त्या सहजपणे महानंदेला वरचे वर उचलले छातीशी तरुण म्हणाले मी तुझ्यावर प्रसन्न आहे हवा तो वर माग देवा हे सर्व नंदीग्राम नगर उद्धरून न्यावे शिव पावले अशा प्रकारे आपली माता बंधू नगरवासी यांच्यासह शिवलोकी गेले त्या शिवलोकी आधी व्याधी क्षुदा तृष्णा नाही म्हणून तेथे भेदबुद्धी काम क्रोध दुःख मत मत्सर नाही तेथील पाणी अमृताप्रमाणे गोड कल्पतरूची बने कामधेनुची खिल्लारे चिंतामणीची घरे तेथे ते शिवभक्तांना जे पाहिजे ते त्वरित लाभते ही कथा सांगून पराशर ऋषी म्हणाले राजा महानंदेने पाळलेले माकड आणि कुत्रा या जन्मी सुधर्मा आणि तारक म्हणून जन्माला आले आहे पूर्वजन्मीच्या शिवभक्तीच्या पुण्याईमुळे या जन्मी त्यांना मानवदेह अधिकाराप्रमाणे मिळाले ते दोघे योग्य वेळ येताच त्यांच्या अधिकाराप्रमाणे उत्तम राज्य कारभार करतील तुम्ही त्यांची चिंता करू नका ते तुम्हाला शिवभक्तीची दीक्षा देतील वदसेन राजाने प्रधान आपत्यासह पराश ऋषींना साष्टांग नमस्कार केला ते म्हणाले आम्हाला सुपुत्राचा लाभ झाला आम्ही धन्य झालो आता हे दोघे किती का राज्यकारभार करतील यांचे आयुष्य किती आहे हे कृपया आम्हाला सांगावे कारण ते दोघे नवसाचे एकुलते असल्याने आम्हाला प्राणप्रिय आहेत म्हणून आपल्याला विनंती आहे पराशर म्हणाले राजा खरे सांगितले तर तुम्हाला दुःख होईल आणि खोटे बोलले तर पाप लागेल तेव्हा ऐक तुझ्या मुलाला आज बारा वर्ष पूर्ण झाली आहेत आजपासून सातव्या दिवशी तुझा मुलगा मृत्यू पावेल हे तास राजा मूर्छित होऊन पडला सर्व जनता शोक करू लागली अंतपुरातील स्त्रिया रडू लागल्या राजा शुद्धीवर येताच हाय हाय करून शोक करू लागला तेव्हा पराशर ऋषींनी त्याला सावध करून धीर देत म्हटले राजा मी काय सांगतो ते एक जेव्हा सर्व चराचर किंवा ब्रह्ममय होते तेव्हा अहब्रह्म असे स्फुरण होऊन महत् नावाचे तत्व मायेने उत्पन्न झाले सत्व रश तम हे त्रिविध अहंकार शिवाच्या इच्छेने घडून आले शिवाने सत्वापासून विष्णू रजापासून विधाता तमोगुणापासून सर्व विनाश करणाऱ्या रुद्राला निर्माण केले सृष्टीच्या रचनेची विधात्याला आज्ञा केली आणि चार वेदाचे सार असणारा रुद्राध्याय शिकवला हे शिवाचे रूप आहे असे जाणून विधात्याने आपल्या सात पुत्रांना उपदेश दिला रुद्राध्यायाच्या अनुष्ठानाने आयुष्य वाढते म्हणून हे राजा भदसेना तू रुद्राची आवर्तने कर शिवाला अभिषेक कर याच्या प्रभावाने तुझ्या पुत्रावरील मृत्यूचे संकट दूर होईल आणि तो चिरंजीर होईल शंभर घट आणून त्यात गंगेचे पाणी भर त्यावर आम्रवृक्षाची पाने ठेव रुद्र पठन करून ते पाणी मंत्रून तुझ्या मुलाच्या अंगावर शिंपड अशा प्रकारे रोज दहा वेळा असे सात दिवस जलसिंचन करावे तर तुझा मुलगा वाचेल पराशा ऋषींनी अशा प्रकारे राजाला त्याच्या मुलाला मृत्यू संकटातून वाचवण्याचा उपाय सांगितला राजाला समाधान वाटले त्यांनी भक्तिभावाने ऋषींना नमस्कार केला व म्हणाला हे महात्मन आपणच हे सर्व अनुष्ठान करावे कारण आपण सर्व ऋषींमध्ये श्रेष्ठ मुरवे आहात मी सर्व तयारी करतो त्यानंतर पराशर ऋषींनी अत्यंत विरक्त सुशील शुभलक्षणयुक्त असे हजार ब्राह्मण बोलवले हजार मातीचे घड गंगाजलाने भरले त्यावर आम्र पल्लव ठेवले दिव्य अनुष्ठान मांडले रुद्राचा घोषाचा प्रारंभ झाला सहा दिवस झाले सातव्या दिवशी सूर्य मध्यानही आला तेव्हा राजपुत्राचा मृत्यू समय जवळ आला आणि राजपुत्र होऊन पडला थोडा वेळ त्याची हालचाल बंद पडली हे पाहून राजा चिंतित झाला पराशर ऋषींना राजाला धीर दिला ब्राह्मण राजपुत्राच्या देहावर अभिमंत्रित केलेले पाणी शिंपडीत होता त्या जलाच्या प्रभावाने राजपुत्र सावध झाला उठून बसला राजाला आनंद झाला उपस्थित असलेल्या सर्वजणही प्रसन्न झाले पराशर म्हणाले तू बेशुद्ध अवस्थेत काय अनुभव घेतला ते सांग तेव्हा राजपुत्र म्हणाला गुरुदेव एक भयंकर दिसणारा काळ पुरुष मला घेऊन चालला होता त्याचे लाल भडक डोळे भाळावर शेंदूर वाढलेली डाळी काळा भिन्न होता त्याचवेळी ते चार तेजस्वी पुरुष आले त्यांनी मला काळ पुरुषाच्या हातून मुक्त केले आणि त्याला मारीत मारीत ते घेऊन गेले मुलाने सांगितलेला अनुभव ऐकताच राजाच्या अंगावर आनंदाचे रोमांच दाटून आले ईश्वराच्या नावाचा त्याने जय जयकार केला पराश ऋषींसह सर्व ब्राह्मणांना नमस्कार घातला सर्वत्र मंगलवाद्याचा गजर सुरू झाला आकाशातून देवतांनी पुष्पवृष्टी केली या प्रसन्नपूर्वक वातावरणात ब्राह्मणांनी मंत्र जप करून हवन प्रारंभ केला आणि हवन पूर्ण करून अनुष्ठानाची समाप्ती केली आमंत्रित ब्राह्मणांना सुग्रास भोजन देऊन इच्छेप्रमाणे दानदक्षिणा दिली ब्राह्मणाने राजपुत्राला राजाला शुभ आशीर्वाद दिला त्यावेळी नारद तेथे अचानक प्रकट झाले नारद वाल्मिकी व्यास ध्रुळ्याचे गुरु असल्याने त्रिभुवनाला ते वंदे आहेत चौदा विद्या चौसष्ट कला त्यांना पूर्ण अवगत असतात इंद्रादिक देवतांना सुद्धा त्यांचे आदरयुक्त भय वाटते नारदाला पाहताच यज्ञातील अग्निमूर्ती मंत प्रकट झाला सर्व ऋषी आणि राजपरिवार राजा यांनी धावत जाऊन नारदाचे स्वागत केले त्यांना उच्च आसनावर बसून त्यांची पूजा केली नमस्कार करून म्हटले स्वामी आपल्या त्रिभुवनात संजार असतो आपल्याला दिव्य दृष्टी आहे तेव्हा काहीही अद्भुत पाहिले का नारद म्हणाले मी इकडे येत असताना मार्गावर चौघे शिवदूत मला भेटले त्यात वीरभद्राही होता त्यांनी मृत्यूला बांधून चालवले होते वीरभद्राव मृत्यूला विचारत होता तो कोणाच्या आज्ञेने भरसेनाच्या मुलाला घेऊन चालला होता त्याला दहा हजार वर्ष आयुष्य आहे राजा तू रुद्रानुष्ठान केल्यामुळे तुझ्या मुलाचे मृत्यू संकट टळे राजाने नारदाला नमस्कार केला नारद अंतर्धान पावले त्यानंतर राजाने रुद्राचे सहस्रावर्तन केले आपल्या पुत्राला राज्य गादीवर बसवले तारकाला युवराज केले राजा प्रधान तप करण्यास वनात निघून गेले यथावकाश ते दोघे शिवपदास केले फलश्रुती हे बदलसेन आख्यान वाचले दीर्घायुष्य संतती संपत्ती पुण्य प्राप्ती होईल यावर अविश्वास दाखवणारा अल्पायुषी दाखवणार होईल अशा लोकांच्या संगतीत राहण्यामुळे सर्व नाश होतो म्हणून शिवलीला अमृत अखंड वाचावे ते न जमल्यास अकरावा अध्याय तरी वाचावा तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा धन्यवाद